मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. सगळे सोयरे अधिसूचनेचं रूपांतर कायद्यात करण्याच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलंय. जरांगेंनी सरकारसमोर 9 मागण्या ठेवल्या आहेत. या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असा इशारा जरांगेंनी दिलाय. दरम्यान सरकारच्या माध्यमातून कुणाचाही फोन आला नाही, केवळ तहसीलदार येऊन गेलेत असा दावा जरांगेंनी केलाय. तर उपोषणादरम्यान जरांगे पाणी आणि औषधोपचार घेत नसल्यानं सरकार आणि प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे. जरांगेंच्या मागण्या काय आहेत पाहूया एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. सगळे सोयरे शब्दाच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करा. कायदा बनवण्यासाठी 2 दिवसात विशेष अधिवेशन घ्या. 57 लाख नोंदी सापडलेल्यांच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र द्या. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या याद्या ग्रामपंचायतीवर लावा. बंद पडलेली शिबिरं पुन्हा सुरू करण्यात यावीत. अंतरवालीसह राज्यभरातील मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या. हैदराबाद बॉम्बे गॅझेटमधील नोंदी ग्राह्य धरा. शिंदे समितीचं काम युद्ध पातळीवर सुरू ठेवून वर्षभराची मुदतवाढ द्या. आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून कायदा करून अंमलबजावणी करा. दरम्यान अंतरवाली सराटीत सारथीचे 20 विद्यार्थी जरांगे पाटलांसोबत आमरण उपोषणाला बसलेत. 18 महिन्यांपासून फेलोशिप न मिळाल्यानं विद्यार्थ्यांनी जरांगे पाटलांसोबत उपोषण सुरू केलंय. काही दिवसांपूर्वी सारथीच्या विद्यार्थ्यांसोबत मुख्यमंत्र्यांची बैठक झाली होती.
इंडियाची होत असलेली बदनामी थांबवा
मात्र त्यानंतरही तोडगा न निघाल्यामुळे सारथीच्या 20 विद्यार्थ्यांनी अंतरवालीत उपोषण सुरू केलंय.
ते पण येते. तलाठी भरती रखडलेली आहे. सांगा वाटणी टाकायची
जोपर्यंत सारथी संशोधक विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप दिली गेली जात नाही तोपर्यंत आम्ही देखील पाटलांसोबत उपोषण करणार आहोत.
उच्च शिक्षणासाठी जो आम्हाला पैसा मिळतो तर तो आम्हाला वेळोवेळी आम्हाला विविधपणे उपलब्ध करून द्यावा. पण तो गेले 18 महिने झाले, आता आमचा PhDचा काळ संपत आलाय, तरी देखील आमची स्कॉलरशिप आम्हाला मिळालेली नाहीये.
मराठा समाजातील विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारची शिक्षणामध्ये सवलत नाहीये, ना कुठे आरक्षण आहे. आणि जर उच्च शिक्षणामध्ये त्यांना आरक्षण भेटते किंवा सवलत जर भेटत असेल तर ती का तुम्ही कमी करताय? तर या प्रमुख मागणीसाठी आम्ही इथे सर्वजण आलेलो आहोत.
अजित पवारांनी मुख्यमंत्री